हाय गाईज, आज आम्ही आलेलो आहोत द्रोणागिरी यात्रा म्हणून असं इथे यात्रा भरते.
खाली आलो.
आमचाच देव आहे कुलदैवत, तिथं आम्ही आज आलेलो आहोत. तर हा इकडे देऊळ आहे, बघा तुम्ही.
एकच पहिला लागला, दुसरा पुढे आहे काय?
देऊळ आहे पूर्ण इकडे. हा इकडे झाड आहे. इथे सगळी यात्रा भरते, मोठी यात्रा असते इथं, द्रोणागिरीची यात्रा म्हणून असे बोलतात.
पाण्याचा झरा आला खाली, पाण्याचा झरा.
इकडे हे आपले मंडळ आहे सगळी, चंद्रदा रोशन सर आहे, तिकडे गौतम सर, इकडे अमित सर हात आहेत आणि इकडे सरपंच आमच्या गावचे भावी सरपंच. बघूया आता पुढे तुम्हाला दाखवतो आम्ही कुठल्या कुठल्या देवाला जातात ते.
आता आलेलो आहोत आम्ही भयानक जंगलामध्ये.
बघा, जंगल आहे, पूर्ण जंगल आहे इकडे. तुम्हाला दाखवतो मी जंगल. सध्या आम्ही त्या देवळाजवळ पोहोचलेलो आहोत. आम्ही कसं आलो कसं नाही आलो ते तुम्हाला दाखवतो. आम्हाला जाम पुढे
आणि आम्हाला मित्रांनो दोन वेळा आम्हाला चकवा लागलेला आहे मित्रांनो.
आम्हाला संकट आली, दोनदा तीनदा संकट आली, पण आम्ही एवढा काही माझ्या डोक्यात पण आला नाही.
तो चकवा नंतर आम्ही चुकलो होतो, आम्हाला रोड माहिती नव्हता, त्यामुळे आम्ही चुकलो होतो.
पण जाऊ दे, पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय करायचं ते बघा. तर मंडळी, हा इथे सगळे देवाची हा आहे ते सगळं शिव तिथे देवाच्या शिव काळात तुम्हाला दाखवतो सगळं. इथे देव वगैरे आहे तिथे बघा. इथे सगळे शिवकाळातले आहेत सगळे. इथे एक आहे, तर ते इथे देव वगैरे आहेत सगळे. मी तो वरती जात नाही, दाखवत नाही वरती जाऊन. तर इकडे सगळं इकडे आहे. हा देवाचं झाड आहे इथे, तुम्ही बघू शकता. भयानक जंगल आहे इकडे. त्यामुळे असे बोललं जातं श्री द्रोणागिरी यात्रा 2025. आणि हा आमचा देव आहे. बघा मंडळी, बघू हा देऊळ आहे. देवळाला सध्या लॉक असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही. मी बाहेरच देवाचं दर्शन घेतो. जय शिवराय. हा एक स्तंभ आहे, स्तंभ म्हटलं त्याला. हा एकूण बाहेरचा व्ह्यू आहे देवळाचा. बघू शकता एकूणच बाजूच्या देवळाच्या बाजूजवळच मस्त इकडे वळ आहे इथे. आणि असं काहीतरी असेल इथे शिवकाळातील. तर इथे कशी टाकी आहे बघू शकता. आणि इथून एक गायमुख आहे, तुम्ही बघू शकता. इथनं पाणी वगैरे काहीतरी असेल, आपल्याला काय माहिती आहे. मासे वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही सगळं आहे इथे. अजून इथे असेल रहस्य काहीतरी, पण आम्हाला एवढं माहिती नाही, पहिल्यांदा आल्यामुळे. ही पाठची बाजू आहे, इकडे हार वगैरे आहे तिथे. इकडून ही पाठची बाजू आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण जंगलात आलेलो आहोत. व्ह्यू बघा तुम्ही, फक्त व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू वाटतंय. बघा तर पुढे आम्ही चाललेलो आहे तर दुसऱ्या देवळाजवळ काय नाव काय, डोनोबा देवस्थानाजवळ जातो. आमचाच कुलदैवत आहे तो. तर आम्ही जात आहोत पुढे डोनोबा.
इकडे मेन आहे देऊळ इकडे.
इकडे मेन आहे, हा खरा मेन डोनोबाचा देऊळ आहे. तिथे लॉक आहे काहीतरी, पण व्ह्यू बघा, आजूबाजूचा व्ह्यू बघा तुम्ही. आता मी आलेलो आहे तिकडे,
नाही, पूजा करून दाखव, पण येत नाही माणसं.
तिथं नाही इकडे बघा. चपला बिपला आम्ही हातात घेतलेले, आम्हाला काय रहस्य इथनं पायरे बिरे. इकडे यात्रा भरते, मोठी यात्रा असते इकडे पण. हे एवढे पण नसते पण असते.
हो, एवढी पण नसते, मोठी असते.
हाय देऊळ उघडा आहे.
दुकानं वगैरे असते इकडे, पण जाताना तुम्हाला दाखवीन इकडे दुकानं कशी आली, तुम्हाला मग समजेल तर इकडे दुकानं कशी जाऊ शकतात. आजूबाजूचा व्ह्यू बघा तुम्ही, त्या पायऱ्या वगैरे आहेत तिकडे.
आम्ही आलेलो होतो देवाजवळ आमच्या पाया पडायला. देव आम्हाला जवळ घेत नव्हता, पण आता आम्ही शेवटी पोचलेलो आहोत तिथं देवाजवळ.
दोन वेळा आम्हाला चकवा लागलेला आहे.
देवाने पण आमची परीक्षा घेतली.
शेवटी मेन दरवाजाजवळ आम्ही आलो.
फायनली आम्ही देवाजवळ आमच्या पोचलेलो आहोत.
शेवटी दरवाजा, मुख्य दरवाजाजवळ आम्ही आलेलो आहोत.
बघू शकता तुम्ही आता द्रोणागिरी देवस्थान बघू शकता आता पुढे तुम्ही, दाखवतो तुम्हाला. बघा आजूबाजूचा एरिया आहे,
माझ्या हाताने उघडू काय?
परिसर आहे.
देऊळ उघडा आहे.
बहुत कमी झाली इथं.
देवाच्या कृपेने आम्हाला देऊळ उघडा भेटला, तो बंद होता देऊळ. इथे शिवकाळातील स्तंभ वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही.
ये आणि दाखव.
दार उघडला की
आम्ही पोचलेलो आहोत इकडे देवळाजवळ.
चला चला पुढे चला, देवळाजवळ फायनल पोचलेलो आम्ही. तुम्ही बघू शकता आता लाईट वगैरे लावा असेल तर खिडक्या वगैरे उघडला रे. हे स्तंभ आहेत. तर फायनली आम्ही देवळात पोचलेलो आहोत. मंडळी आम्ही इथे पोचलेलो आहोत सगळी. इथे छोटे मंडळी आहेत सगळी मंडळी आपली.
बावडा हाती जोडा तुझ्या बावडा.
देव आहे आपला, आमचा कुलदेवता आहे हा. बघू शकता
बघू येतो आम्ही.
त्याची बाहेर घे, कसं वाटलं त्याला विचार. प्रवास कसा वाटला?
ते बाजूला. तर आम्ही ते आलेलं नारळ फोडलं एक मस्तपैकी. तो आता दाखवतो तुम्हाला. आहे नेटवर्क आहे ते.
लागल बरं माझ्या बावडा.
भाई सरपंच, हे सरपंच,
नको तो फिरवू नको कॅमेरा, फिरवू नको बस.
सरपंच.
सगळी गायच आहे इकडे. सरपंच आहे आमचा, भावी सरपंच आहोत. बघू शकता आम्ही सर आहोत.
तर एक फोटो
काढला काढला.
म्हणजे दोन कुणाचा अवतार आहे?
घरच्यांना पण दर्शन देऊ दे.
प्रसाद आहे मंडळी, सगळ्यांनी दिली. भावाने पण खाल्ली इकडे. इकडे खाता येतं आणि शूट चालू केला इकडं. ते दोघं तिकडे पुढे गेलं. भावाने केला DSLR काढलाय त्याचा.
तर आता मगाशी 200 येत
मी प्रसादी खातो थोडीशी. तर बघू शकता तुम्ही
नाही गाडी पडली.
आजूबाजूचा परिसर आहे मंडळी बघा.
कधी आलात तर नक्की भेट द्या. इथे यात्रा भरते. आजूबाजूचा व्ह्यू बघा मस्त आहे एकदम, पूर्ण डोंगरात आहे, जंगलात आहे पूर्ण देऊळ.
बघ ना.
आता आम्ही चाललेलो आहोत, लॉक लावला आम्ही आता. आता आम्ही चाललो तिकडे दुसरं देऊळ बघायला. तुम्हाला दाखवतो दुसरं देऊळ. इकडे बघा आमचा जाकी शराब
चावी आमची पडली की आता फिरवली.
चला,
कसा दिसतोय का, टाईट एकदम
पोरगी लग्नाला असेल तर अनिशेसाठी कमेंट्स करा.
बघा. तर आम्ही चाललेलो आहोत तिकडे बघा.
हे मग ती पिशवी तो
हे घ्या प्रसादी, प्रसादी ते घ्यायला लागले प्रसाद.
पोरगी जर का कुठे असेल तर अनिशे मोरेसाठी आमचा संपर्क करा, भावी सरपंच आहेत.
तुम्हाला खाली कॅप्शन मध्ये नंबर टाकतो, त्या नंबरला कॉल करा. जर काय कोण असेल तर सांगा आम्हाला.
हो हो, तिथे होते, म्हणजे तिथे आहेत.
हा आजूबाजूचा व्ह्यू आहे बघा. हा मंदिर इकडे कोपऱ्या एकदम. हा इथे एक मंदिर आहे. अजून इकडे खाली एक मंदिर आहे, तिकडे खाली एकदम खाली जाम आहे तो, त्याच्यामुळं इथनं जायला का रस्ता नाही, रस्ता असेल पण आम्हाला माहिती नाही, त्याच्यामुळे खाली आहे, त्याच्यामुळे आम्ही काय जाणार नाही, इथूनच जाऊ. तुम्हाला दाखवतो अजून एक शिवकालीन रहस्य. इथे बघा काहीतरी आहे तिथे, पण खूप खाली आहे तो, आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार नाही. बघा एकदम पूर्ण जंगल कसा मस्त दिसतोय. इकडे आहे आमचं देवस्थान,
काय माहिती नाही, तिथं आता लिहिलं आहे, काय माहिती.
खूप खाली आहे आमचं.
तिथे नाही ना.
हा एक देऊळ आहे इथं
द्रोणागिरी.
आहे डोनोबाचं मंदिर, तो डोनोबाचं मंदिर आहे. आणि हा इकडे आहे पद्मावती, आमचं कुलदेवता आहेत ते. हे अजून एक कुठला देव? डोनोबा, वनोबा, वनोबा तिकडे खाली आहे, खाली एकदम कोपऱ्यात आहे, तिथे जायला काय रस्ता नाही, त्याच्यामुळे जाणार नाही आम्ही.
डोनोबा, वनोबा आणि पद्मावती.
तो डोनोबा खाली, वनोबा आहे तिकडे खाली, हा डोनोबा खाली वनोबा आहे. आणि इकडे हा पद्मावतीचं मंदिर आहे. आम्ही इथनं दर्शन घेतला, नंतर डोनोबा तिथे गेलो.
होती.
वनोबा खाली आहे, त्याच्यामुळे जाणार नाही, शक्य नाही, माहिती नाही.
बघितलं ना दुकानाकडे बसली देवी काय काय
तिथे काहीतरी शिवकालीन रहस्य असणार 100%. हा आजूबाजूचा परिसर आहे बघा.
अरे हातात घ्या बोलतो एक ना पाव तो एक नारळ आहे ना तो.
नारळ दे मला, नारळ फोड.
इकडे पाण्याची टाकी आहे. इकडे यात्रा भरते त्याच्यामुळे इथे पाण्याची टाकी आहे. इकडे पाण्याची सोय आहे. तिथे मग वरती पण टाकी आहे पाण्याची, एक सोडून दोन आहेत बांधलेले आहेत. म्हणजे आता जो निधी आला असेल तो तिथे टाकलेला आहे.
आज भेटूच खायचं सरबत
इकडून धबधबा आहे, पूर्ण आजूबाजूला पाण्याचा
जेवण लालबाग मस्त
आणि पकोडे बनवतो.
परिसर आहे. इथून पाण्याची लाईन वगैरे आलेले आहे तिकडे.
इकडं
हा पद्मावतीचं मंदिर आहे.
आणि जाऊ हा.
इथे नारळ फोडतो आता. इथे नारळ फोडलेला आहे,
झालं सरपंच.
लावलाय.
लॉक लावले याला असल्या कारणामुळे आम्ही काही आतमध्ये जाऊ शकत नाही. पद्मावतीचं मंदिर आहे हा, कुलदेवाचं आमच्या. हा आतला परिसर आहे. बघू तुम्ही.
हे हे कर ठेवतो थोडं तुकडं आणि ते पिशवीत घे.
मी ते प्रसादाचा तुकडा करतो, ठेवतो. मंडळी आता आम्ही घरी जाण्याचा प्लॅन करत आहोत. तिथनं आता काहीतरी आमचे सरपंच साहेब आम्हाला काय देतील खायला, तो आम्ही सहकुशीने खाऊ आणि घरचा रस्ता पकडू. तर आता पुढे बोलतो स्टॉप
स्टॉपवर वडापाव भेटत मस्त, वडापाव स्टॉपवर. चला.
तुम्हाला जेवताना व्हिडिओ दाखवतो आम्ही
वडापाव भेटा भेटा जेवताना
हा
की आम्हाला सरपंच साहेब काय देणार आहेत खायला.
व्हिडिओ दाखवणार तुम्हाला आम्ही.
ए चंद्या मामा बोलतो धबधबा इकडे कुठे वरती.
नक्कीच आम्ही आज रान खाणार.
इकडे वरती कुठे धबधबा बोलतोय, बघू पुढे.
त्याच्या धबधब्याला आता कोरडा पडला, पाणी कमी झालं जरा.
या पाणी आहे थोडासा. चला तर जातो घरी. घरचा रस्ता आम्ही कसा आलो, कसा कुठं गेलो तर तुम्हाला दाखवतो सगळं. जाता जाता दोनदा एकदा भटकलो तर रस्ता तुम्हाला येताना काय माझ्या डोक्यात एवढा नव्हता, त्याच्यामुळे मी इथनं मधनंच ब्लॉग चालू केला.
वरती आहे रे ते देवाला देवाला बघ ना
देवाचा खांब आहे काट्याच्या मागे.
त्याच्यामुळे मी जाताना कुठं कुठं भटकलो तुम्हाला दाखवतो, तर बघा पुढे.
चला.
तर मंडळी आम्ही आता फायनली रस्त्यावर पोचलेलो आहोत. हा आमच्या देवाचं इथं लावलाय स्टिकर लावलाय. इकडे सगळ्यांची तोंडा बघवत नाही, सगळे दमलं, फू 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 करतायत. बघा तुम्ही सगळं दमलं. तसं काय कितलं काय केलं, कुठलं घर जिंकलाय, कुठलं काय केलं त्यांनाच नाही माहिती. तुम्ही बघा आता इकडे सगळे आहेत पब्लिक. आता इकडे झोपलाय फार फाफू फाफू करताय. इकडे शाळा आहे, रायगड जिल्हा परिषद शाळा मालाठेवाडी, तळाजी रायगड.
काय नाही, हट, काय नाही वाटलं. फक्त पाणी पाहिजे आता.
नाही दम लागला असं पाणी पिऊन.
ही शाळा इकडे.
चला.
इकडे आम्ही जाताना पहिले इकडे गेलो वरती, डायरेक्ट वरती गेलो, इकडे गाड्या बिड्या घेऊन गेलो.
हा बघ, हा बघ.
तर हा एक काय बोलतो, आता तर इकडे देव भेटला ना, डायरेक्ट घरी बोलतोय, डायरेक्ट बोललेला. पण शेवटी नंतर इथं आम्हाला दिसला देव जवळच, वरती वरून आलो. नंतर मला इकडून इथंच आपल्याला बघा हा कुठला झाड आहे, आंब्याचं झाड आहे. तिथं आम्हाला हा बॅनर दिसला.
सांग जरा. होता.
नंतर मग इकडून आलो डायरेक्ट रस्ता आहे, हा आजूबाजूचा परिसर आहे. तुम्हाला जांबा दगडीची खाण दाखवतो. इथं जवळच जांबा दगडीची खाण आहे. इकडे सगळ्यांचा जांबा दगडीचंच घर आहेत. तुम्हाला दाखवतो पुढे. आता आम्ही चाललो घरी.
पाणी पिऊ चला.
घरी जाता तर काहीतरी खाऊ, नाश्ता वगैरे करू, नंतर घरी जाऊ. ही शाळा आहे बघा तुम्ही. कधी आलात तर आनंद घ्या या क्षणाचा.
तर आम्ही निघालो, बाईक काढली आमची.
बर.
तर आम्ही जांबा दगड तुम्हाला दाखवले तर बोललो ना, जांबा दगडीची खाण आहे इथे. जांबा दगडीच्या खाणीजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत. हा जवळजवळ परिसर जवळच आहे इथून, देवळाजवळून. तर ही आहे जांबा दगडीची खाण. बघा, ही पूर्ण खाण आहे जांबा दगडीची. इथं जांबा दगड पूर्ण परिसर आहे आजूबाजूचा. आवाज बघा कसा घुमतोय.
ए खालचे खालचे काढत जाते.
बाजूबाजूचा काढ जाते बघ. इकडे तिकडे पण जाम आहे अजून. आजूबाजू तिकडे रोड आहे. म्हणजे तुम्हाला लागले जांबा दगड तर इथे या. कोणतरी असेल मालक इथला, आम्हाला माहिती नाही. आम्हाला दिसली तर आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर इकडून हा आम्ही आता घरी जाणार. हा रोड आहे, रोडच्या बाजूलाच आहे. कधी आलात तर या, रोडच्या बाजूलाच आहे. इथं रोड आहे तिकडे देवा.
स्वस्तात पाहिजे असेल तर संपर्क साधा माझ्याशी. स्वस्तात पाहिजे असेल तर संपर्क साधा.
स्वस्तात पाहिजे असेल तर हा बोलतोय मी मालक आहे या जागेचा, पाहिजे असेल तर
जर का आपल्याला स्वस्तात पाहिजे असतील तर संपर्क साधा, कमी मध्ये मिळून जातील.
चंद्रकांत कांबळे.
एक बॉक्स नाही आला.
इथे घरं आहेत आजूबाजूचे, इकडे घरं आहेत. लागला कोणाला तर या इकडे.
हे बघ पुढं.
बघा व्ह्यू, बघा व्ह्यू तुम्ही. बघा, ही सगळी जांबा दगडीची घर आहेत, बांधलेली सगळी जांबा दगडीची घर आहेत.
काय भाऊ,
तर लागला कधी तरी या.
हा संपत ना.
हो, इकडे कपडे काहीतरी वाळत आहेत, आपल्याला काय माहिती नाही. सगळी लाल माती आहे आणि ही पूर्ण उतरण आहे पूर्ण. आणि समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, कसं टाईट दिसतंय एकदम. म्हणजे हा आहे तळ्याचा गड, तळगड याला म्हटलं जातं. हा बघा, हा आहे तळगड आहे. पाण्याचा रस्ता आहे, तळगड आहे. बघा तुम्ही, दिसतंय पूर्ण व्ह्यू एकदम मस्त वाटतंय. रस्ता
चला साखरपुडा इकडे दाखवतो.
हा रोड आमचा इथे संपला, तिकडे रोड गेलाय.
अरे
इकडे आजूबाजूला गाव आहे,
त्यांच्या साखरपुडा का हलत आहे काहीतरी.
आजूबाजूला गाव आहेत.
आम्ही जातो तळ्याला, तुम्हाला दाखवतो पुढे कुठे जातो ते.
अरे इथे दाखवतो
तळ्या स्टॉपवर आलो आम्ही. तळ्या स्टॉपवर नाही, तुमच्या हायवेला होता मी आता. हॉटेल पियुष, हा शिव तर शिव इकडे हायवे आहे, इकडे रोड आहे. हॉटेल
पाणी बॉटल काय पाणी बॉटल
पाणी बॉटल घेतो इथनं आता. घेतलेले आहेत पाण्याची बॉटल घेतले आहेत ना. पिया वेळ पाणी आहे.
विचार पैसे दिले का विचारतोय.
रोडवर ना बघा, रोडवर ना तल्याचा गड दिसतोय. हा तल्याचा गड रोडवरून
पैसे दिले का विचारतोय.
आता बघू किती काढतोय.
दिसतोय बघा. हा रोड आहे इकडे, इकडे रोड आहे.
संपल ना आता.
इकडे ह्या दोघे जण फोटो काढतायत.
ज्याला पाहिजे तो मागवल, ज्याला पाहिजे तो सेपरेट बिल मी सांग, सेपरेट बिल दे.
इथून तुम्हाला जर काय वाटलं तर हा हॉटेल आहे.
कोणाचा माझ्या कामाने धंदा नाही, एक पैसा नाही माझ्याकडं.
इथून आतमध्ये जायला रस्ता आहे, तिथून आतमध्ये जाऊ शकता.
पप्पांकडनं 200 रुपये घेतलं सकाळी.
चला आता चालल्या.
चला चला आता त्या गाड्यावर जायचं गेलो तर तुम्हाला दाखवतो.
चल चल चल
हॉटेलला आम्ही जेवायला आलेलो तिथे सगळे.
बघू ती ग्रेव्ही
तुम्हाला मागवलं आम्ही आता.
मशीनची
आम्ही जेवत आहोत आता. आम्ही थोड्या वेळाने जेवू आणि आपल्या घरी जायला बघू.
गाणं टाइम नाही आपल्याला, मीटिंग आहे 4ची.
बघू ती पनीरची भाजी कुठली आहे ती.
पनीर नाही राहिला आता, पनीर अर्धा रोज.
काय बोलतो?
मग.
हा आता आमचा हॉटेल मल्हार, जेवायला आलेलो इथं, म्हणून जेवलो.
हाय फॅमिली, आता आम्ही आता निघालेलो घरी.
हा चाळीचा स्टॉप आहे, चाळीचा स्टॉप.
सर्व घरी चाललेलो.
आता आम्ही गाडी चाललो जेव,
आता चाललेलो मित्रांनो घरी.
आता आम्ही घरी चाललो.
शिव्या जातात घरातली,
किती आलो?
टाइम झाला खूप, त्यानंतर आम्ही हॉटेल मल्हारला जेवलो.
शिव्या जातात घरातली.
खाशी होतं याची काय बरं ना हॉटेल मल्हार.
हॉटेल मल्हार.
चला चला रोड
आज उपासाच्या मुलं वाघ आहेत ना, मशरूम खात होते.
मोठून काय टायमाला चाललो घरी.
उपासाच्या मुले आज वाघ आहेत ते मशरूम खात होते.
चला बाय बाय. असा होता आजचा ब्लॉग. Bye bye.